नमस्कार, अभिरस किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खाऊच्या पानाची भजी करणार आहोत. त्याला विड्याचे पान, नागेलीचे पान असे पण म्हणतात. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी ते पानं घेतलेली आहे 5-6, चण्याचं पीठ घेतलेलं आहे, लाल तिखट, हळद, ओवा, चवीनुसार मीठ. पानं आपण कापून घेऊया. पानाचे देठ काढून असे तुकडे करून घ्यायचे मधून. आपण पीठ तयार करून घेऊया पानांना लावण्यासाठी. हळद, लाल तिखट, ओवा, नुसार मीठ, सर्व मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ तयार करून घेऊया. आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आपण भजी तळून घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल तापत ठेवलेले, आपण भजी तळून घेऊया. भजी आपली दोन्ही साईडने फ्राय झालेली, असेच आपण सर्व भजी तळून घेऊया. अशा पद्धतीने खाऊच्या पानाची भजी तयार झालेली आहे. छान क्रिस्पी होते. मी माझ्या पद्धतीने करून बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अभिरस किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.